माजी आमदार नरेंद्र पवार आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, गेले काही दिवसापासून ज्या पद्धतीने इन्कमिंग भाजपमध्ये सुरू आहेत, अनेक माजी नगरसेवक जे आहेत ते भाजपमध्ये आलेले आहेत, काय नेमकं अजून किती जण आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत आणि कशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये सगळेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी येणार आहेत?
निश्चितपणे केंद्रात आणि राज्यामध्ये ही भाजपची सत्ता असल्यामुळे आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी आहे की प्रदेशाचे अध्यक्ष आमचे डोंबिवलीचे आहेत रवींद्रदादा चव्हाण, आणि त्यांच्यासोबत काम केल्याने निश्चित फायदा होतो, संघटना बळकट होते आणि सगळ्या प्रकारची ताकद वॉर्डाच्या विकासाकरता, प्रभागाच्या विकासाकरता ही मिळते. हा अनुभव अनेक लोकांनी घेतलेला आहे. त्या विश्वासावरती आज अनेक पक्षातले नेते, नगरसेवक, माजी नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर येणाऱ्या काळामध्ये अजूनही काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते भाजपमध्ये येण्याच्या प्रयत्नात आहेत का, काही कॉन्टॅक्टमध्ये आहेत का, कुठल्या कुठल्या पक्षाचे असे पदाधिकारी आहेत म्हणजे ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास?
ज्या पक्षामध्ये ज्यांना सन्मानाची वागणूक मिळत नाही, ज्यांची कामं होत नाहीत, असे अनेक लोक अनेक पक्षामध्ये असतात. आणि असे जे कोण आहेत की जे इतर पक्षातले आहेत, मनसेतले आहेत, शिवसेनेतले आहेत, उबाठामधले आहेत, Congress चे आहेत, की जे त्यांच्या नेत्यांवरती नाराज आहेत, त्यांचे नेते त्यांचे फोन घेत नाहीत, त्यांचे PA सुद्धा त्यांचे फोन घेत नाहीत. मी परवा एका नेत्याने प्रवेश केला, त्यांनी मला काय सांगितलं, साहेब तुम्ही रविदादा मुख्यमंत्री आमच्या फोनला, आमच्या मेसेजला रिस्पॉन्स करतात आणि आमच्या पक्षातले नेते त्यांचे PA सुद्धा आम्हाला रिस्पॉन्स करत नाहीत. म्हणजे इतकी माफक अपेक्षा नेत्यांची, नगरसेवकांची असते, ती पूर्ण होत नाही आणि ती भाजपमध्ये होईल त्या विश्वासावरती अनेक पक्षातले अनेक जण आज भाजपच्या वाटेवरती आहेत.
शिवसेनेचा विषय तुम्ही काढला तर गेले काही दिवसापासून गेल्या रविवारी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक का भाजपमध्ये आलेले आहेत, परत 2 दिवसापूर्वी पण काल देखील असे एकूण 8 माजी नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतनं. काय नेमकं त्यांचं कारण होतं?
बघा, मी म्हटलं तेच नाराजगी असते. आमच्या नेत्यांवरती जे नाराज असेल ते तिकडे जातील, त्यांच्या नेत्यांवरती नाराज असेल ते आमच्याकडे येतील. पण यामध्ये एक गोष्ट अशी मी पॉझिटिव्ह विचार करतो की शेवटी BJPचा माणूस शिवसेनेत जर गेला किंवा शिवसेनेतला माणूस BJPत जरी आला तर तो एकाच घरात आलेला आहे, महायुतीमध्येच आलेला आहे. त्यामुळे महायुतीची ताकद वाढते आमची, कारण आमची केंद्रात राज्यात सत्ता आहे ना. आणि समजा इथे युती झाली तर युतीची ताकद वाढणार आहे.
समजा आता युती नाही जरी स्वतंत्र जर काय लढलो तरी आम्ही नंतर सत्तेकरता, सत्ता स्थापनेकरता, विकासाची निधी एकत्रितरित्या इम्प्लिमेंट करण्याकरता आम्ही सुद्धा एकत्र असणारच आहोत. त्यामुळे ही भाजप शिवसेना युतीचीच ताकद वाढते. आज ताकद काय कमी होत नाही आहे. दुसऱ्या पक्षात जात नाहीत बघा ना, दुसऱ्या कुठल्या पक्षात जातात का भाजप शिवसेनेचे? भाजपचे शिवसेने, शिवसेनेचे भाजपमध्ये असेच प्रवेश जास्त झालेले आहेत.
दुसरीकडे या सगळ्या पक्षप्रवेशवरती आता आमदार राजेश मोरे यांनी एक विधान केलेलं आहे. त्या विधानामध्ये स्पष्ट केलं की नंबर 1चा जो पक्ष आहे त्यांनी हे फोडाफोडीचं राजकारण करू नये. कसं पाहता याच्याकडे?
नाही, फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पार्टीने कधीही केलेलं नाही. याची सुरुवात कोणी केलेली आहे, याची सुरुवात कोणी केलेली आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही सुरुवात झाली नसती तर ही वेळ आली नसती. त्यामुळे मुळामध्ये राजेश मोरे साहेबांनी स्वतः आपल्या घरात काय चाललं आहे, आपल्या घराची भूमिका काय आहे ही समजून घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं नाही पाहिजे, कारण याची सुरुवात ही समोर न झालेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये देखील आणि बरोबर आहे, एक नंबरचा पक्ष आहे ना, आणि एक नंबरच्या पक्षाकडे ओघ राहतोच राहतो स्वाभाविकपणे. त्यामुळे राजेश मोरे जे म्हणतात एक नंबरच्या पक्षांनी फोडीचं राजकारण करू नये, फोडत नाही होत, एक नंबरवरती विश्वास आहे म्हणून आज भाजपकडे येण्याची रांग लागलेली आहे.
पण महायुतीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आहेत, मग त्यांच्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या वरिष्ठांवरती विश्वास नाही आहे का? कारण एक नंबरच्या पक्षावरती तुम्ही बोलल्याप्रमाणे विश्वास आहे असं तुम्ही विश्वास.
मी मगाशी म्हटलं, हेच म्हटलं की अनेक छोटे छोटे विषय असतात, छोट्या छोट्या समस्या असतात. 100% समाधान कुठलाही नेता कुठल्या पक्षाचा करू शकत नाही. किंचित कुठे रुखावत झाली, कुठे काम नाही झालं, नाराजगी ही दोन्ही पक्षामध्ये असते. ही मी फक्त म्हणत नाही शिवसेनेमध्ये नाराजी, भाजपचे पण लोक गेलेत ना, भाजपमध्ये लोक सेनेमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्याचं 100% समाधान कुठलाही नेता करू शकत नाही. त्याचं समाधान नाही झालं की तो दुसऱ्या वाटेने जातो. तो प्रकार हा दोन्ही पक्षामध्ये बघायला मिळतोय.
मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मोठमोठे नेते असतील किंवा आमदार असतील यांच्याकडनं स्पष्ट आता आरोप केला जातोय, मोठ्या प्रमाणात आपल्यावरती टीका केली जाते. या सगळ्या टीकेकडे भरत गोगावले असतील किंवा अन्य जे आहेत ते त्यांच्याकडनं देखील अशा प्रकारच्या टीका करतात की भाजप एक नंबरचा पक्ष असेल किंवा भाजप मित्रपक्षाला डोक्यावर पाय ठेवून पुढे जातो, अशा प्रकारचे वेगवेगळे वक्तव्य समोर येतात. या सगळ्यांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघतात आणि त्यांना काय नेमकं सूचना देता?
मला महाराष्ट्रातलं माहिती नाही, पण आमच्या भिवंडी लोकसभेमधला अनुभव आहे की ज्या प्रकारे शिवसेनेचे शिंदे गटाचे नगरसेवक होते, काही पदाधिकारी होते, त्यांनी मोदी साहेबांची निवडणूक होती, कपिल पाटील साहेब केंद्रीय मंत्री यांची निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये जी भूमिका घेतली युतीमध्ये पार्टीमध्ये खंजीर खुपसण्याची, त्याचा राग देखील कार्यकर्त्यांमध्ये आहे ना.
मी अशा प्रकारची निगेटिव्ह सुरुवात ही कोणी केलेली आहे? भाजपने नाही केलेली आहे, ही शिवसेनेतनं झालेली आहे. त्याच्यामुळे ही सुरुवात शिवसेनेने केलेली आहे, आता ही थांबली पण पाहिजे, कारण शेवटी लोकांचा विश्वास हा महायुतीवरती आहे, केंद्रामध्ये असून दे, राज्यामध्ये असून दे. आणि सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे की युतीमधूनच आमचा कल्याण डोंबिवलीचा देखील विकास होऊ शकतो. त्याच्यामुळे अशा प्रकारची जी घटना घडत आहेत त्याला कुठेतरी स्टॉप मिळाला पण पाहिजे.
कल्याण डोंबिवलीचं वातावरण पाहता तुम्ही यासाठी प्रयत्न कराल का? कारण गेले काही दिवसापासून लोकसभा, विधानसभा यामध्ये मोठी दोघांमध्ये म्हणजे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपमध्ये अंतर्गत वाद जो चव्हाट्यावरती आलेला आहे. ज्या पद्धतीने महेश गायकवाड असतील, गणपत गायकवाड असतील, अनेक अशा घटना समोर आलेल्या आहेत. तर या सगळ्या ज्या घटना चालू आहेत यावरही देखील आपण वरिष्ठांशी काय बोलणार आहेत का? कुठेतरी इकडचे आपले नगरसेवक असतील, माजी नगरसेवक शिवसेनेत जाणं, तिकडचे इकडे येणं, या सर्व संदर्भात काय बैठक वगैरे तुम्ही ठेवणार आहेत का? त्यावरती चर्चा वगैरे करणार?
निश्चितपणे कालच आम्ही आमच्या नेत्यांशी चर्चा केली. परवा बावनकुळे साहेबांची माझी भेट झाली, काल रविदारांशी बोलणं झालं, मुख्यमंत्री साहेबांची प्रत्यक्ष भेट होऊ शकली नाही, पण त्यांच्याकडे सुद्धा आम्ही हीच भावना व्यक्त करणार की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आपली सत्ता आहे. आज आपापसामध्ये जी चढाओढ दिसते त्याच्यामुळे एक निगेटिव्ह वातावरण क्रिएट होतं आहे. आज सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा भाजप आणि शिवसेनेवरती आहे आणि आज इतक्या वर्ष या भागामध्ये विकास नाही झाला, तो विकास आणखीन गतीने होण्याकरता हा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे ही भांडणं ही कुठेतरी थांबली पाहिजेत, अशा प्रकारचे वाद हे चव्हाट्यावर नाही आले पाहिजेत आणि विकासाकरता आलेली ही युती आहे, ही युती अबाधित राहिली पाहिजे. कारण ही भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची पण आहे, प्रदेशाध्यक्ष रवींद्रनाथ चव्हाण यांची पण आहे. कारण ज्यावेळेला अरविंद मोरेंनी निगेटिव्ह बातमी दिली, निगेटिव्ह प्रतिक्रिया दिली, त्यावेळेला देखील मी प्रतिक्रिया दिल्यावरती मला माझ्या पक्षाकडनं सांगण्यात आलं की आपण युती करणार आहोत, आपली युतीच्या बाजूनी भूमिका आहे, आपण कुठेही युतीच्या विरोधात कोणीही कुठल्या प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे नाही, अशा प्रकारची समज माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यावेळेला देण्यात आलेली आहे.
मग आता शिवसेनेच्या नेत्यांना देखील तुम्ही सांगणार आहात का? कारण त्यांच्या अंतर्गत जी नाराजगी आहे तुमच्याकडे येतात ते, तर या संदर्भात कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कारण लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचतात ते, तर या संदर्भात त्यांनाही सांगणार आहात का?
मी आपल्या माध्यमातून शिवसेनेच्या सर्व नेत्यांना सांगू इच्छितो की आपण आपली काय नाराजगी असेल ती आपल्या नेत्यांकडे व्यक्त केली पाहिजे आणि आपल्या नेत्यांनी त्यांची समजूत काढून त्यांच्या काय समस्या त्या समजून घेतल्या पाहिजेत आणि आपली युती ही अबाधित कशी राहील याचा विचार शिवसेनेच्या नेत्यांनी देखील केला पाहिजे. मी आपल्यामार्फत त्यांना ही सूचना किंवा विनंती करू इच्छितो.
शेवटचा प्रश्न आहे, आपल्यामध्ये ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे आणि महायुतीचेच घटक जे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेचे भाजपमध्ये, भाजपचे शिवसेनेमध्ये चालले, यावरती आता विरोधक आक्रमक झालेत, अनेक टीका करतात ते त्यांना आणि या सगळ्या खेळ खंडोबाचा कुठेतरी ते ताशोरे ओढत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल? हे
नाही बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटी भाजपचा सेनेमध्ये किंवा सेनेचा भाजपमध्ये ताकद युतीचीच वाढते ना, त्यामुळे विरोधकांना वाईट वाटणं, ताशेर ओढणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे आमची युतीची ताकद ही कल्याण डोंबिवलीच्या विकासाकरता ही अत्यंत फायदेशीर आहे आणि ती ताकद आज या कल्याण डोंबिवलीमध्ये बघायला मिळते.
महापौर कसा नेमका आपला बसणार आहे, काय विश्वास वाटतो या सगळ्या गोष्टी घडामोडी बघा.
युती जरी झाली, युती झाली तरी महापौर हा भाजपचा होणार, कारण आज आमची पक्षाची ताकद आहे. युतीमध्ये आमचे जास्त नगरसेवक निवडून येतील हा विश्वास आम्हाला, कारण आमची संघटना या ठिकाणची बळकट आहे. लोकसभा विधानसभेला आम्ही बूथची रचना केली, रवींद्र चव्हाणांसारखा एक अत्यंत कुशल संघटक, कुशल नेतृत्व आम्हाला या ठिकाणी भेटलेलं आहे. त्यांनी संघटना खूप चांगल्या प्रकारे बांधणी आमच्याकडनं करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आहे की आमचे जास्त नगरसेवक येतील आणि महापौर आमचा होईल, अशा प्रकारची खात्री युतीचा, महायुतीचा महापौर आमचा चांगल्या प्रकारे काम करू शकेल.
भाजपचा महापौर होईल हा विश्वास आहे, मात्र शिवसैनिकांना विचारलं तर ते बोलतात महायुतीचा महापौर होईल. काय नेमकं आहे, म्हणजे दोघांमध्ये समन्वय?
युतीमध्ये लढलो तर महापौर हा महायुतीचा असेल, युतीमध्ये लढलो तर महापौर जो असेल तो आमचा महायुतीचा असेल, हे निश्चित आहे.
युतीत लढले नाही तर भाजपचा होईल हा विश्वास?
पण स्वाभाविक आहे ना, आमची ताकद आहे, आमची संघटना आहे. आणि मागे सुद्धा मी सांगितलं स्पष्टपणे की ज्या ज्या वेळेला युती झाली त्यावेळेला आमचं नुकसान झालं आणि ज्याला युती नाही झाली त्याला भारतीय जनता पार्टी ही म्हणजे जास्त मोठी आहे किंवा जास्त नगरसेवक, जास्त लोकप्रतिनिधी निवडून येऊ शकतात, हा प्रत्यय या कल्याण डोंबिवलीमध्ये आलेला आहे. मी ज्यावेळेला आमदार होतो त्याला मी युतीमध्ये असताना नाही, युती नसताना मी आमदार झालो. युती झाली आणि मी नगरसेवकचे इलेक्शन हारलो, हा इतिहास आहे ना. त्याच्यामुळे हा विश्वास कार्यकर्त्यांना आहे की बाबा युती जरी नाही झाली तरी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आमचे जास्त निवडून येतील.
एकंदरीत पाहिलं तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी कल्याण डोंबिवली महानगरवरती कुठेतरी युती झाली तर युतीचा महापौर बसणार आणि युती झाली नाही तर आमचेच नगरसेवक सगळ्यात जास्त येणार आणि आमचाच महापौर बसणार, असा विश्वास जो आहे तो या ठिकाणी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर दोन्ही पक्षातला अंतर्गत वाद यासाठी वरिष्ठांकडे या गोष्टीसाठी आम्ही दोघांचा वाद कुठेतरी मिटावा यासाठी प्रयत्न देखील करण्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.